हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, गृहराज्यमंत्री योगेश कदम, आमदार महेशदादा लांडगे, अण्णा बनसोडे, शंकर जगताप, अमित गोरखे, बापूसाहेब पठारे, बाबाजी काळे, विजयराव शिवतरे, शरदजी सोनवणे, दिलीप मोहिते पाटील, अमर साबळे, चंद्रकांत पुलकुंडवार, शेखर सिंग, विनय चौबे, सुनील फुलारी, पंकज देशमुख, जितेंद्र डुडी, योगेश मसे, दीपा मुधोळ मुंडे, अतुल चव्हाण, शशिकांत सावरकर, त्याचप्रमाणे वसंत परदेशी, सर्वच मंचावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन आपण या ठिकाणी केलं आहे. खरं म्हणजे 2018 साली आपण पिंपरी चिंचवडचं नवीन आयुक्तालय तयार केलं, कारण मुंबई नंतर पुणे हे आपलं सगळ्यात मोठं आयुक्तालय होतं. पुण्याचा व्याप आणि विस्तार आणि त्यासोबत पुणे ग्रामीणमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती तयार झाली होती आणि म्हणून सिंचनाची आवश्यकता होती. मोठ्या प्रमाणात औद्योगिकरणामुळे औद्योगिक क्लस्टर्स तयार झाले होते. तिथली गुन्हेगारी रोखण्याकरता त्या ठिकाणी विशेष व्यवस्था करण्याची आवश्यकता होती आणि म्हणून त्यावेळी आपण निर्णय घेतला आणि या पिंपरी चिंचवडला एक नवीन पोलीस आयुक्तालय आपण दिलं. आणि आज मला अतिशय आनंद आहे की या 2025 साली हे नवीन आयुक्तालय आता आपल्या स्वतःच्या इमारतीमध्ये जाणार आहे. खरं म्हणजे जमिनीकरता अनेक अडचणी त्याच्यामध्ये आल्या, पण मागच्या काळामध्ये ती जमीन खरं तर आयुक्त आमच्या पाठीशी लागले होते की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी याचं भूमिपूजन करा, पण मी त्यांना हे सांगितलं की जोपर्यंत सगळ्या परवानग्या होऊन आणि टेंडर निघत नाही तोपर्यंत मी कधीही भूमिपूजन करत नाही. त्यामुळे ते झालं की आम्ही भूमिपूजन करू आणि म्हणून ते सगळं झाल्यानंतर आज या ठिकाणी हे भूमिपूजन होत आहे. मगाशी माझी क्लिप आपण बघितली, ज्यावेळेस पुणे आयुक्तालयाच्या भूमिपूजनाला मी गेलो होतो त्यावेळेसच मी सांगितलं की आपली सरकारी इमारती ज्या आहेत या सरकारी इमारती चांगल्या झाल्या पाहिजेत असा आपला सातत्याने आग्रह आहे. आणि म्हणून पहिल्यांदा आपण नागपूरचं पोलीस आयुक्तालय हे अतिशय चांगलं त्या ठिकाणी तयार केलं. पुण्याचं आयुक्तालय हे त्याच्यापेक्षा चांगलं तयार झालं आणि आता देशातलं सगळ्यात आधुनिक पोलीस आयुक्तालय ते मिळतं आहे. आणि निश्चितपणे ज्याचा उल्लेख अजितदादांनी केला, दादांना एक एस्थेटिक सेन्स आहे. एखादी इमारत कशी असली पाहिजे, ती कशी दिसली पाहिजे याबद्दल त्यांचा विशेष आग्रह असतो. त्यामुळे त्या एस्थेटिक सेन्सचा विशेष लाभ या इमारतीच्या डिझाईनमध्ये झाला आणि म्हणूनच अतिशय सुंदर अशा प्रकारची इमारत या ठिकाणी होते. तशीच सुंदर इमारत ही पोलीस अधीक्षक कार्यालयाची देखील होते. खरं म्हणजे या इमारती बघितल्यानंतर या सरकारी इमारती आहेत असं वाटत नाही. आमच्या पोलीस गृहनिर्माणने खरं म्हणजे ज्या इमारती बांधल्या आहेत वेगवेगळ्या आयुक्तालयाच्या, वेगवेगळ्या पोलीस अधीक्षक कार्यालयांच्या किंवा आता पोलिसांची निवासस्थानं देखील जी बांधलेली आहेत ती अतिशय चांगली, एखाद्या खाजगी बिल्डरला देखील मागे टाकू शकतील अशा प्रकारची कार्यालय ही आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बांधली आहेत. आज या निमित्ताने CSR मधनं देखील आपण म्हाळुंगे माणचं पोलीस स्टेशन त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. ही खरोखर अतिशय समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. या निमित्ताने मला आयुक्तांना एवढंच सांगायचं आहे की पिंपरी चिंचवडचं आयुक्तालय तयार करत असताना एक मोठा औद्योगिक भाग या भागामध्ये तयार होतोय आणि म्हणून आयुक्तालयाची गरज आहे, याकरता आपण हे आयुक्तालय तयार केलं. आज बघा CSRच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशन बांधता येत आहे, पण त्याचवेळी अजितदादांनी जे सांगितलं त्याचाच पुनरुच्चार मी करेन. विशेषतः या पुण्याच्या भागामध्ये, म्हणजे तुम्ही पण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे SPंनी लक्षात घेतलं पाहिजे, या पुण्याच्या भागामध्ये मधूनमधून आम्हाला इंडस्ट्रीकडनं तक्रार येते की आम्हाला त्रास दिला जातोय, आम्हाला ब्लॅकमेल केलं जात आहे, आमच्याकडनं वसुली केली जाते आहे. हे काहीही झालं तरी खपवून घ्यायचं नाही. आणि मी तुम्हाला आज ऑथराईज करतोय, कारण यातले काही वेगवेगळ्या पक्षाचे लोक असतील, आमचे असतील, दादांचे असतील, शिंदे साहेबांचे असतील, पण कुठल्याही पक्षाचे लोक असले तरी या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. जर इंडस्ट्रीला कोणी त्रास देत असेल तर त्याच्यावर मोकासारखीच कारवाई करायची, खालची कारवाई करायचीच नाही. काही झालं तरी उद्योगाला त्रास हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये. आज हा जो पुण्याचा भाग आहे हा खऱ्या अर्थानं आपलं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल आहे. महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल हे आमचं पुणे जिल्हा आहे. टेक्नॉलॉजीचं कॅपिटल आमचा पुणे जिल्हा आहे. आणि आता जगभरातल्या लोकांशी आम्ही इंटरॅक्ट करतोय त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे गुंतवणूक येते आहे. आजच दादांनी सांगितलं तसं दोन फॅक्टरीचं, एकाचं उद्घाटन एकाचं भूमिपूजन आम्ही करतो. इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे. या गुंतवणुकीला पोषक वातावरण ठेवणं ही आपली आवश्यकता आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की तुम्ही ते काम पूर्ण कराल. यासोबत आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने देखील काही महत्त्वाचे प्रकल्प हातामध्ये घेतले आहेत. सगळ्या प्रकल्पाचा मी उल्लेख करणार नाही, पण दोन प्रकल्पांचा निश्चितपणे उल्लेख करेन. एक तर फायर स्टेशनचं संकुल तुम्ही जे घेतलेलं आहे ते का महत्त्वाचं आहे, तर आपल्याला कल्पना असेल आत्ता कॅलिफोर्नियाला सगळ्यात मोठी आग लागली होती आणि अमेरिकेसारख्या देशामध्ये आग लागल्यानंतर फायर ब्रिगेडकडे दुर्लक्ष केल्यामुळे फायर ब्रिगेडमधनं पाणी जात नव्हतं, त्या ठिकाणी बादलीने पाणी टाकावं लागत होतं, गाड्या चालत नव्हत्या. त्यामुळे आपल्या